साईराम मंडळी, साईराम मंडळी. सकाळ सकाळ भावा साईराम.
इकडे बोर्ड दाखव.
अरे अरे अरे, साईराम.
साईराम साईराम. बोर्ड दाखव ना तू.
साई गाई बघा, हे बघा.
कोणाला पाहिजे? एक एक फोन आहे सगळे.
20-20 रुपये, 20-20 रुपये. सकाळ सकाळी आपल्याला 5 वाजल्यापासून उठवायचा प्रयत्न झाले, पण कोण उठतच नव्हतं. सगळेजण परत झोपत होते, परत झोपत होते. 6 वाजायला आलेत आणि आता आपण उठलोय. सर्व जणांनी बॅगा वगैरे भरल्यात. बॅगा ठेवून पालखी काढूया. आजचा स्पॉट आहे ना खूप लांब आहे दुपारचा, म्हणून आज उशीर पण होईल, म्हणून लवकर लवकर उठवत होते. आणि तिकडे आता थंडी वाजायला लागली खूप. आपल्या साईडला नव्हती थंडी, पण या साईडला लय थंडी आहे.
पैजण घालून जग माई जाईन, तुई तुई मोरावानी मी हो नाचीन. पैजण घालून दुर्गा माई जाईन, तुई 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 मोरावानी मी हो नाचीन. जाता जाता तोल माझा सांभाळून घ्याल का? तोल माझा सांभाळून घ्याल का? लंगड्या पायाला माझ्या पैजण द्याल का? पैजण द्याल का? लंगड्या पायाला माझ्या पैजण द्याल का? पैजण द्याल का?
साईराम मंडळी, तर आपले इगवे काकांनी आपल्याला चॉकलेट दिले, तर आपण खाऊया ते मस्त आहे की. ते बोलले की बॉडी गरम होते त्याने. चला, साईराम. तर आता आपल्याला भेटले आराध्य. तर मस्त चालतोय तो एकदम नाचत नाचत वगैरे.
एक कुत्र्याचं छोटस पिल्लू आलेलं
दाखव, दाखव, दाखव ना.
ते लपताय थोडं आणि आपण ओंकार दादाकडे मोबाईल देऊया. हे घे.
तुम्ही बघितलं असेल पाठी आपल्यासोबत कुत्र्याचं पिल्लू चालतंय. तर चला जाऊया आराध्यासोबत पटापट पटापट. साईराम मंडळी.
गाईच पालखी आपल्या समोर आहे, आपण कव्हर करायचा प्रयत्न करूया. चला साईराम मंडळी,
साईराम साईराम. आज आम्ही पहिली पकडणार आहे.
तुम्हाला खूप पाठून असं आम्ही खूप पाठून असं तुम्हाला कव्हर केलंय. साईराम साईराम बाबा, साईराम साईराम सगळ्यांना साईराम साईराम.
साईराम
सेवेकरी आमचे सेवेकरी पाणी वाटतात आम्हाला. साईराम बाबा निखिल, साईराम दादा, साईराम, ओम साईराम बाबा. असे पालखीमध्ये बाबा बसलेले आहेत. साईराम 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 साईराम. सो गाईज निशाणीवरती आम्ही आता एवढे जण आहे आणि पालखी पण आपली आली आहे. ज्योतिर्लिंग कॅटरेसवाले दादा आलेत, बघा तुम्ही बघू शकता. बघा त्यांनी पालखी घेतली आता, तर जाऊया आपण पण. चला निशाणीसोबतच राहूया आता, म्हणजे पटापट आपण स्पॉटवरती पोहोचू आणि मजा पण येते चालायला. चला भाऊ, आराध्य बघा कुणाला घेऊन आलाय. कुठे आहे?
तिकडे गेला बघ, तिकडे गेला बघ.
आण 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 त्याला आण.
लय कडक झालं.
बघा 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 बघा, दिसला का? दिसला? हा बघा.
हे मम्मीचा भरोसा.
मगाशी आपण जो कुत्रा बघितला तोच आहे. आता त्याला बिस्किट चारतो तो. मस्त आपल्याला नाश्त्याला उपमा आहे, सर्वजण उपमा खातात आहे.
तुम्ही काय बोललो, चॉकलेट कसं लागतं? मी म्हणलं चॉकलेट मला भेटलंच नाही, तुम्ही जाऊ का? हा? हो, चिंगम. काल कोणत्या बसने आला तुम्ही? कोणत्या बसने आले?
आम्ही पाथर्डी बसने आलो आणि बायपासला उतरलो आळे.
पातळ. अच्छा, बरोबर. मंडळ आपला आभारी आहे. चॉकलेट नाही, विक्स आहे. अहो, सांगता एक आणि करता एक तुम्ही. एकदा चॉकलेट म्हणताय, चिंगम देऊ का म्हणताय. हे चिंगम नाही.
चिंगम चिंगम.
हा? कुठल्या पण वस्तू कुठे ठेवायचे का? हे दाबायची वस्तू कुठं पण ठेवायची आहे काय?
सो गाईज फायनली आपली पालखी निघाली आणि मी पालखी खांद्यावरती घेतली आहे, बघू शकता तुम्ही. तर जाऊया चला पालखीसोबत आपण पटापट पटापट आपला स्पॉट गाठायचा आपल्याला. सो गाईज आता आपण पोचलोय चंदनापुरी घाटात. आपली पालखी पण पाठीच आणि आपण आता निशाणीवर आहे. आपण निशाणी आणि पालखी सोडलीच नाही, सर्वात पुढं आपणच आहे. तर जाऊया पटापट स्पॉटवरती आणि एकदम मस्त आराम करूया. बाकीच्यांना यायला उशीर होईल, त्यांना आराम करायला जास्त भेटणार नाही. आपण मस्त आराम करूया. चला जाऊया.
वीर पण आहे, वीर आहे ना वीर.
हा ओम साईराम बाबा, ओम साईराम बाबा.
तर जाऊया चला विहिरीवर पण आंघोळ बिंघोळ पण आपण सर्वात पहिले करून घेऊया, म्हणजे कसं आपल्याला गर्दी गर्दी भेटणार नाही. आणि आपला भाऊ फुल जोशात चालतोय खतरनाक मध्ये. चला जाऊया. सो गाईज फायनली आपण पोहोचलोय स्पॉटची इथे. आता नेतोय बॅग आपली. हे बघा, इथे आपला स्पॉट आहे आजचा. आणि आपले पालखीचे अध्यक्ष मनीष दादा महाजन, गोगो दादा.
बोलत होते ओम साईराम. पाणी बोलत होते, नदीला पूर आला.
तर चला जाऊया. काय पितो रे, काय पितोय? हा हा काय पितोय? अरे लस्सी पण आहे का? आणि आपला आजा दादा हे बघा, लस्सी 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 लस्सी, मस्त 2 टाकी लस्सी बनवली. तर चला जाऊया मस्त, आपल्या बॅग वगैरे ठेवूया आणि मस्त आपली जागा बनवूया. चला आपले दादा सेवेकरी. हे बघा इथं मस्त आपला आजचा स्पॉट आहे. इथे जेवण चालू आहे पाठीमागे. इकडे आपली जागा आहे. भांगी आमचा वायर कापतोय बोर्डचं कनेक्शनसाठी. बघा बघा आता करंट आहे का बघतोय बघा. आकडा टाकतोय, आकडा टाकतोय. आहे का? ते बघा, ते बघा, बघा बघा.
मध्ये रस्त्यान मस्त बसतात. हा एक एडिट केला, एक साधा आहे.
एडिट केलेला पाठव ना मला व्हॉट्सअपला.
पाणी थंड नाही, चिल्ड आहे.
एवढं थंड. सो गाईज फायनली आम्ही असं जेवायला बसलोय. बाबा सायराम सायराम, हे दोघं जुडवा भाऊ आहेत वाटतात का?
साईराम.
मथुर आणि हो.
काय स्कॅम देतो रे?
हा
अरे तुला माहिती?
मस्त आम्ही जेवतोय आता, जेवूया. हे बघा, हे बघा इथे डब्याचा बर्थडे सेलिब्रेशन चालू आहे.
चेहरे लावू नका रे, केक थोडासा वेस्ट करू नका.
हे डब्याचं बर्थडे सेलिब्रेशन चालू आहे. सो गाईज फायनली आपली पालखी निघायची वेळ झाली. तर आता काढूया आपण पालखी आणि अजून 20 किलोमीटर चालायचं आहे. अजून जेवढं आलो तेवढंच परत चालायचंय संध्याकाळच्या स्पॉटला. तर चला जाऊया. काय बघतो रे, काय बघतो? सो गाईज भांगीचा आजचा लुक, भांगीचा आजचा लुक बघा कसं आहे. भांगी उलटा भांगी, हे बघा बघा.
रिफ्लेक्टर.
ते रात्री काम येईल, गाडी बिडी आली तर.
ए भांगी बाबानी भंडारा केला, भंडारा कोण खाणार?
माझ्यासोबत
ए राज सरक राज.
काय बोल, 5 लाख.
दादा, तुम्ही किती आहे?
आपला जरा गाठ
ए, ए!
राहील ना.
हा, चांगलं वाटतं.
चपटाला झालं माझ्या अंगात.
चला सर्व.
त्यांचं झालं नाही झाले.
फोटो काढला.
साई ने हमें जीना सिखाया, सत्य वचन पे चलना सिखाया. ओ साई ने हमें जीना सिखाया, सत्य वचन पे चलना सिखाया, अंधे को तूने रास्ता दिखाया, लंगड़ों को तूने दौड़ना सिखाया. वो तो चमकता सितारा साई बाबा हमारा, इनका रूप है न्यारा, सबको लगता है प्यारा. वही लोग बोले आज बाबा का त्योहार है, वही लोग बोले आज बाबा का त्योहार है. भक्त जनों को, भक्त जनों को साई से देखो कितना प्यार है. शिरडी वाले बाबा ये तो तेरा चमत्कार है.
रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला. रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला.
ज्यांनी ज्यांनी केली ही वारी, नांदती सुखाने आज घरी.
ज्यांनी ज्यांनी केली ही वारी, नांदती सुखाने आज घरी. कमी ना कसली आज त्यांच्या सुखाला, कमी ना कसली आज त्यांच्या सुखाला. पायी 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 येशील शिर्डीला, अरे वेड्या पायी पायी येशील शिर्डीला, अरे वेड्या पायी पायी येशील शिर्डीला. खाण्यापिण्याची ज्यांच्या घरी वाण, आज करती होते अन्नदान. खाण्यापिण्याची ज्यांच्या घरी वाण, आज करती होते अन्नदान. काया पालट त्यांचा बाबान केला, काया पालट त्यांचा बाबान केला. पायी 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 येशील शिर्डीला, अरे वेड्या पायी पायी येशील शिर्डीला, अरे वेड्या पायी पायी येशील शिर्डीला.
गाईज, आजचा आपला नाश्ता मस्त भेळ.
सो गाईज, तर आता आम्ही इथं बसलोय मसाले दूध प्यायला. बघा, शुभम मसाले दूध घेतोय तिथून. आला आला घेऊन. शुभम, दूध दाखव. हे बघा, मसाले दूध मस्त घेतलंय. इधर इधर इधर. हे बघा, मस्तपैकी मसाले दूध. आता आम्ही पिऊया आणि इथून निघूया आपल्या स्पॉटच्या ठिकाणी. सो गाईज, इथे आरती चालू आहे बाबांची आणि इथं मस्तपैकी असे बाबा आपले विराजमान झाले आणि आम्ही बसलोय.
गाईज, फायनली आपली पालखी निघाली आहे आरती करून. तर जाऊया आपण आता आपल्या स्पॉट वरती. एक हॉल आहे, हॉलचं नाव काय आहे कोकदा? विघ्नहर्ता लॉन, संगमनेर. तिथे आपली पालखी आज थांबणार आहे रात्रीच्या वर.
साईराम भावा, साईराम. साईराम, साईराम. तर दादा आपल्याला सेवा देतात ते पाठवून लाईटची. गाईस, आपल्या दादाने आपल्याला मदत केली आहे पाण्याची. बघू शकता तुम्ही दादाला. मस्त पाणी वाटलंय पालखीच्या पोरांना. धन्यवाद दादा. ओम साईराम. गाईस, फायनली आपण पोहोचलोय स्पॉटची इथे आणि मस्त अशी चादर वगैरे टाकून घेतली, आपलं बेडशीट बनवलाय आणि इथे समोर अशी पालखी ठेवली आहे बघा इकडे. कुठे रे पालखी? बघा. तिकडे अशी पालखी ठेवली आणि सर्वांनी आपापल्या जागा पकडल्या. शुभम मस्त अशी हे करतोय, सर्व तयारी आणि सामान सगळं जपून ठेवतोय उद्याचं. आणि आता आपण जेवण करूया आणि ब्लॉग एंड करूया आणि बाकीचा ब्लॉग आपला उद्या सकाळी चालू होईल. जेवणाच्या नंतर एंड करूया. जेवणाला बघूया काय आहे. जेवणाला काय ते बघायचं आहे, मग ब्लॉग एंड करूया. असे पाय दुखतात ते, पण लय भारी वाटतंय कारण शिर्डी आपली जवळ आली आहे. बाबांसोबत दर्शन घेणार आहे आपण परवा, तर जाऊया लवकर.